काही प्रसंग आयुष्यात खूप काही शिकून जातात. त्यातलाच कालचा एक प्रसंग जो मला असं खूप काही शिकून गेला, तो मी टिपला होता. तो प्रसंग तुम्हाला समोर मांडणार आहे, अवश्य पहा. बाबांचे सर त्यांना भेटायला आले ते.
है क्या करेंगे, वैसे रखेंगे तो मतलब नहीं आता, चार पाच पॅन्ट आहे एक शर्ट.
हा. हा, एक पॅन्ट एक शर्ट.
ते आम्हाला भरपूर मिळाला.
कोणत्या वर्षी होते सर दहावीला?
मी 75
आम्हाला
अरे बापरे.
पहिली बॅच, नवीन नवीन कोर्सची पहिली बॅच.
75ला माझी दहावी झाली, पहिली बॅच. हो, 75, 74, 73, म्हणजे 73 पासून आम्हाला सायन्सला होतं सर.
पंचायत नवीन नवीन कोर्सच ते 75 पहिली बॅच, पहिली बॅच.
हो, नवीन कोर्स पहिल्यांदा आपला नवीन कोर्स.
72 73 की बात कर रहे हो, 53 52 53 साल हो रहे.
हा,
आपला अंकुश घांडगे तोही झाला जमादार, PSI झाला शेवटी. अंकुश घांडगे, अंकुश घांडगे हे आले की भेट. आधीच नाही झालं सुद्धा त्यांनी नेलं.
सर.
बायपास एक वर्ष व्हायला तेव्हापासून चहा सुद्धा पाणी नाही, पाणी नाही.
भागलं नाही ना, कमाल
हा, बायपास झालं एक वर्ष झालं.
वर्षात आला बी नाही तू.
हो, वर्षात नाही, एखादी एक चक्कर.
आता बघ ऐक, तुझं बायपास झालं ते घांडगेचं अंकुश ते काय बायपास झालं.
अच्छा,
जमादार.
हो,
मी या ठिकाणी स्टाईल टेलर मानवत आमचे समजबाई आहेत. कारण वडिलांची जवळपास ते 30 ते 40 वर्षापासून ते टेलर आहेत. वडील इथे येतात, पाथरीहून येतात मानवतला.
हो, दुकान बोरीमध्ये होतं ते.
हा, एकदम छोटं दुकान होतं तेव्हापासून 40 वर्षापासून त्यांच्याकडे येतात.
हाँ, वो 35 40 40 साल हो गए.
मी आता मानवतून पाथरीहून मानवतला येत म्हणजे मला कंटाळा येते, परंतु आज कपडे टाकायला आले होते, कपडे घ्यायचे होते. तर मी त्यांना म्हणलं की मीच जातो कपडे घ्यायला, पण ते म्हणले नाही, मला मानवतला बी जायचंय, त्या निमित्तानं भेटी होतात. ते नेमकी कुणाची भेट झाली मी तुम्हाला दाखवतो. हे आहेत माळवतकर सर, नेताजीच्या शाळेमध्ये, नेताजी स्कूलमध्ये पाथरी, नेताजी सुभाष विद्यालय पाथरी येथे सर 1972ला जॉईन झाले होते. 1975ला सरांच्या दहावीच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी म्हणजे आमचे वडील TG Nathbhajan, हे पण मुख्याध्यापक होते, रिटायर झाले.
हो.
आणि आज योगायोगानं सरांशी भेटण्याचा माझा योग आला, त्यानिमित्तानं टेलरच्या दुकानामध्ये योग आला. आता त्यांच्या दहावीच्या बॅचला जवळजवळ 50 वर्ष झाले, म्हणजे 1975ला झालेली दहावी आज 2025ला, म्हणजे दहावीच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी आणि दहावीच्या बॅचचे शिक्षक यांची भेट झाली. मला खूप आनंद झाला. खरं तर शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी गुरुला आपल्या लक्षात ठेवावं आणि त्यांना बोलवावं. ते वरी राहतात सर, तिथं त्यांना खाली बोलवलं वडिलांनी. मला वाटलं आता कुणाला बोलवले, मला काय माहीत नव्हतं, पण खूप आनंद झाला. टेलरमुळे हा योग घडला. सरांचे वडील म्हणायचे मला मानवतला सरांना भेटायचे. त्यावेळेला मला असं वाटायचं कुठले तरी सहकारी वगैरे असतील, पण त्यांचे गुरु आहेत आणि त्या गुरुला भेटायचं ही मला माहीत नव्हतं. आज तिकडे गेलो आणि ते गेल्यानंतर मला हा अनुभव पाहून खरंच मी पण भावनिक झालो ह्या गोष्टीला. खूप छान वाटलं की 50 वर्षे ज्या पूर्वी ज्या सरांनी शिकवलं आहे त्या सरांना आठवणीत ठेवणं हे पण मोठं काम आहे शिष्याचं, आणि त्या सरांनी त्या शिष्याला आठवणीत ठेवणं हे पण खूप मोठं काम आहे. माळोदकर सर असतील, ठकोबा चिंचाणे सर असतील, यांची आवर्जून वडील आठवण काढतात, मला नेहमी सोबत असल्याचं सांगतात. खरंच गुरु शिष्याच्या या नात्याला सलाम. गुरुला नेमकं काय पाहिजे असतं? गुरुला पाहिजे असते समाधान, आणि ते समाधान त्यांना आपले विद्यार्थी भेटल्यावर, बघितल्यावर. आता पांढरा शर्ट असलेले माझे वडील आहेत, ते मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले आणि ते ज्या दहावीला ज्या सरांनी शिकवलं ते सर म्हणजे हो माळवत.